नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2327 क्विंटलची, तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 790 क्विंटलची, तर किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 2550 रुपये व सर्वसाधारण दर होता 1875 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केटतील कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7385 क्विंटलची, तर किमान दर होता 2400 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथील लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11,795 क्विंटलची, तर किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 120 क्विंटलची, तर किमान दर होता 2400 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथील लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 1240 क्विंटलची, तर किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8 क्विंटलची, तर किमान दर होता 2200 रुपये, कमाल दर होता 2700 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3504 क्विंटलची, तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8299 क्विंटलची, तर किमान दर होता 1400 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2200 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5000 क्विंटलची, तर किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 2769 रुपये व सर्वसाधारण दर होता 2600 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 5000 क्विंटलची, तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 3012 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 11,700 क्विंटलची, तर किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 3101 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.